आझाद मैदानात शिक्षकांचं ठिय्या आंदोलन सुरू. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार आता हा राज्यातल्या सर्व विना तथा अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा द्यावा मागणीसाठी आंदोलन सुरू आहे.
आदरणीय
स्वतः sharad pawar या ठिकाणी मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेत.
देशाचे नेते आदरणीय sharad pawar साहेब
आमदार Nilesh Lanke, खासदार Nilesh Lanke सुद्धा त्यांच्या बरोबर आहेत.
आणि त्याबरोबर कुटे साहेब खासदार आलेले, त्यांचं टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करा.
तर आज शिक्षक आणि फडणवीसांची बैठक होणार आहे आणि त्या आधीच पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
साहेब, आपल्याला यापूर्वीचा प्रश्न आम्ही सांगितलेला होता की शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शासन निर्णय काढला आणि गेल्या दहा अकरा महिन्यापासून शासनानं कोणतीही तरतूद त्यांनी केलेली नाही. गेली दोन अधिवेशनं गेली दोन अधिवेशनं शासनानं तरतूद न केल्यामुळं या पावसाळी अधिवेशनात सुद्धा कोणत्याही प्रकारची तरतूद या पुरवणी मागणीमध्ये केलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातला शिक्षकांचा आक्रोश आज या मुंबईमध्ये पाहायला मिळतोय. दोन दिवस शाळा बंद ठेवून हे शिक्षक सगळे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांची आशा आता तुमच्यावरती आहे. कालपासून रोहितदादा या ठिकाणी मैदानात ठाण म्हणून आहेत. रात्री सुद्धा याच ठिकाणी ते झोपले. आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यानंतर काल सुप्रियाताई आल्या होत्या आणि सुप्रियाताई आणि दादा आल्यापासून साहेब सगळी चक्र चक्र जी आहेत ती फिरली गेली. आमच्या शिक्षकाला गेल्या महिन्यापासून कुणी विचारलं नाही, परंतु दादा आणि ताई आल्यापासून या आपल्या प्रश्नाला वाचा फुटेल असं वाटतंय. काल रात्री सुद्धा या ठिकाणी मंत्री महाजन साहेब आले होते आणि त्यांनी तोडगा काढू म्हणून सांगितलं. हे केवळ आणि केवळ रोहित दादा आणि सुप्रियाताईंच्यामुळे झालं आणि आज बोलवतील, परंतु साहेब आमची आशा फक्त तुमच्यावरती आहे. आम्हाला तुम्ही न्याय द्या. पंचवीस वर्षापासून हे शिक्षक उपाशी पोटी आहेत. पंधरा ते वीस वर्ष विना मोबदला यांनी काम केलंय. कुठं आता अनुदान सुरू झालंय, परंतु ते टप्प्याटप्प्यानं. परंतु जर शासनाने निर्णय घेतला असेल तर त्याची तरतूद करणं सुद्धा ही शासनाचीच जबाबदारी आहे. यामध्ये आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल. प्रथमतः मी खासदार कुटे साहेबांना विनंती करतो की तुम्ही सॉरी लंके सॉरी लंके साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
ए त- ए तालेम
गेले
तालेम,
कित्येक
वो अनन्या बोल रही तुम लोग आए तो मेरे को ना आने बोल रही हो.
दिवसापासून ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या, ज्या शिक्षकाने
मैं भी क्या बोलूं अभी? मैं बोला मेरा लाइव आउटपुट गया है.
अनेक राजकारणी घडवले, अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले, त्यात जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर ही गोष्ट
चाचा को फोन कर.
महाराष्ट्रासाठी नव्हे ही देशासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण आम्ही आमच्यासारखे जे तुमच्या समोर येऊन बोलतात, आज ज्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी आहेत ते सुद्धा कोणामुळे घडले तर तो म्हणजे सर्वात महत्वाचा शिक्षक. आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ, पण त्याच बरोबरीने आई वडिलांबरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो. आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे, आता तरी तुम्ही जागे व्हा. अरे ज्या शिक्षकाने माझ्या सर्वसामान्यांना घडवलं, तुम्ही ज्या खुर्चीवर बसले, तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही. आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी, हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला, ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पवार साहेबांना ही टीव्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळाली, पवार साहेबांनी सांगितलं नाही, हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी, त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभं राहणं गरजेचं आहे. काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले, आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे निश्चित पवार साहेब जिथे या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी खात्री देतो. आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
साहेब, महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो, त्यानंतर तीन अधिवेशनं होतात आणि निधीची तरतूद होत नाही. आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. साहेब, आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो.
Zee चोवीस तास.